लोणंद नवीन एसटी बस स्थानकाचं बांधकाम संथ गतीनं, प्रवासी आंदोलन करणार. लोणंद शहरातील नवीन बस स्थानकाचं बांधकाम अनेक महिने झाले संथ गतीनं सुरू असल्यानं प्रवासी वर्गाचा खेळखंडोबा झालाय. सध्या अर्ध्या जागेमध्ये अनेक लांब पल्ल्याच्या बसेस ये जा करीत आहेत, त्यामुळे अपघाताला निमंत्रण मिळतंय. यापूर्वी अनेक प्रवासी एसटी बसेसच्या धक्क्यानं मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी आगामी काळात एसटी अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या पाठीशी घालून लागून वेळेत बांधकाम पूर्ण करून उद्घाटन व्हावं अशी अपेक्षा प्रवासी संघटनेने केली आहे. अन्यथा प्रवासी तीव्र आंदोलन छेडणार. विशाल क्रांती न्यूजसाठी दिलीप वाघमारे, लोणंद.
गेले कित्येक महिने लोणंद बसस्टँडचं काम चालू आहे. लोणंद बसस्टँड हे एक जंक्शन आहे, पण हे काम आम्ही बघतोया संत गतीने काम चाललंय, त्यामुळं प्रवाशांची फार मोठी हालत होत चाललेली आहे. तरी वेळोवेळी पत्रकार आमचे मित्र दिलीप वाघमारे यांनी पाठपुरावा करून कसं तरी काम चालू ठेवलंय, पण काम आठवड्यातून 2 दिवस चालते आणि 4 दिवस बंद राहते. तर वरच्या अधिकाऱ्यांनी ह्याच्यावरती लक्ष देऊन लवकरात लवकर दीपावलीपर्यंत हे काम पूर्ण करावं, म्हणजे प्रवाशांचे काही हाल होणार नाहीत. अन्यथा तसं न झाल्यास, दिवाळीपर्यंत जर काम हे पूर्ण न झाल्यास आम्ही प्रवासी वर्ग तीव्र स्वरूपाचे असं आंदोलन करू.